नमस्कार, मी कमलेश देवरे. मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत आता थेट रुग्णांना मदत देण्याचं काम आता एबी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू आहे. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या दृढ संकल्पनेतून मुख्यमंत्री सहायता निधीच्या अंतर्गत अनेक रुग्णांना मोठ्या प्रमाणात मदत करण्यात येत आहे. यासाठी आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या संकल्पनेतून एक मोठ्या प्रमाणात आरोग्य सेवेचं काम एबी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू आहे. जुन्या नगरपालिकेच्या बॅकसाईडला असलेल्या संपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी एबी फाउंडेशन इथे आपण थेट मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीकरिता आपण अर्ज करू शकतात आणि त्या ठिकाणी आपल्याला आमचे स्वयंसेवक हे मदत करणार आहेत. आपल्याला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी संदर्भात कुठलीही अडचण असल्यास आपण थेट एबी फाउंडेशनला संपर्क साधू शकतात. वैद्यकीयच्या बाबतीत जर म्हटलं तर अनेक आजारांचा त्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आपल्याला यासंबंधी कुठलंही मार्गदर्शन अथवा अडचणी असल्यास थेट आपण एबी फाउंडेशनला संपर्क साधा. धन्यवाद.